Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग सतरावा. सर्व प्रकारचे कल्याण होण्याकरिता मंत्र. जीवनात आपले सर्व प्रकारे कल्याण व्हावे, आपल्या बाबतीत सर्व काही मंगल घडावे म्हणून या मंत्राचा प्रयोग केला जातो. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपती श्रीमतां वरः. अनिवर्ती रणभूमीतून मागे न हटणारा, निवृत्तात्मा विषयांपासून स्वभावतः दूर राहणारा, संक्षेप्ता प्रलयकाली सृष्टीला सूक्ष्म करणारा, क्षेमकृत प्राप्त पदार्थाचे रक्षण करणारा, शिवः नामस्मरणानेही पवित्र करणारा, श्रीवत्सवक्षाः वक्षावरती श्रीवत्स चिन्ह धारण करणारा, श्रीवासः ज्याच्या हृदयात लक्ष्मीचे निवासस्थान आहे असा, श्रीपती लक्ष्मीचा पती, श्रीमतां वरः वेदरूप ऐश्वर्याने युक्त अशा ब्रह्मादी देवांच्याही पेक्षा श्रेष्ठ. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.